नाही बघा, एक लक्षात घ्या, वाळू आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सभागृहाच्या पटलावर अतिशय स्पष्ट महायुतीच्या सरकारची भूमिका मांडलेली आहे की आमच्या सरकारच्या माध्यमातून वाळू माफिया आणि वाळू चोरी असो, अनधिकृत वाळू उत्खनन असो, याला कुठेही आम्ही गय करणार नाही. भ्रष्टाचार मुक्त प्रशासन कसं असतं हे दाखवण्याचं, कृतीतून दाखवण्याचं काम आणि शब्द महाराष्ट्राच्या जनतेला आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहेत. कडक सेक्शन लावून हात कापले पाहिजे वाळू चोरांचे, वाळू माफियांचे. तशा पद्धतीची कारवाई आता पुढे दिसेल तुम्हाला. परत वाळू चोरी करताना 10 वेळा आपल्या कुटुंबाची आठवण येईल, एवढं काम आमचं प्रशासन करेल. तर पण सिंधुदुर्गाच्या भविष्याबरोबर कोणी खेळता कामा नये. ज्या गोष्टी माझ्या वडिलांनी कधी त्यांच्या कारकिर्दीमध्ये व्हायला दिले नाहीत ते मी माझ्या कारकिर्दीमध्ये व्हायला देणार नाही.
1988चा आदेशाचा आधार घेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने मांस विक्री याला बंदी केलेली आहे. यामुळे वातावरण तापलंय. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड ठाम आहेत, मी केडीएमसी बाहेर मटण पार्टी करणार.
बघा, आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस आहे, आज शुभ दिवस आहे, पण त्याचबरोबर हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून पण आज फार महत्त्वाचा दिवस आहे, जिथे आपण मटण मांस मच्छी खात नाही. हिंदू धर्माच्या दृष्टिकोन जे जे आज मटण पार्टी आणि या सगळ्या गोष्टी करते, हिंदू द्वेषित आहेत ना, हिंदू धर्माला द्वेष करणारे आहेत, ज्यांना कधी महाकुंभमध्ये पण जेणेकरून प्रश्नचिन्ह निर्माण केला. आज जे जे कर, आज फक्त स्वातंत्र्य दिवस हा पवित्र दिवस आहेच, पण आज गोकुलाष्टमीच्या दृष्टिकोनातून पण आज महत्वाचा दिवस आहे. आणि मग हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून अगर एवढा महत्वाचा दिवस असेल तरी तुम्हाला प्रॉन्स खायचे आहे, तरी तुम्हाला मटण खायचं आहे, मटण पार्टी खायचे, म्हणजे तुम्हाला हिंदू धर्मावरच द्वेष आहे. मग स्वतःला हिंदू कशाला म्हणून दाखवता? लावा ना नावा पुढे, दुसरी धर्माची नावं लावून टाका, सांगा आमचा धर्मांतर झालेला आहे, हिंदू धर्माची आमचा काय संबंध, सांगून टाका आणि मोकळे व्हा ना, एवढीच हिंमत असेल तर. मग स्वतःला हिंदू कशाला म्हणतात? बोला आम्ही शेख अब्दुल खान असं म्हणून टाका स्वतःला आणि संपून टाका विषय की आम्ही हिंदू धर्माला मानतच नाही, सांगून टाका. हे जिहादी मानसिकतेचे लोक आहेत ज्यांना हिंदू धर्माचा द्वेष आहे आणि म्हणून हे सगळे मटण पार्ट्या होत आहेत.